नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये राजमा पिकाची पहिली फवारणी कधी, कशी आणि कोणत्या औषधांनी करायची याची सविस्तर माहिती पाहणार आहोत. जर ही पहिली फवारणी योग्य वेळी आणि योग्य मिश्रणाने केली तर राजमा पिकाची वाढ जोमदार होते आणि उत्पादनात चांगली वाढ होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली फवारणी का महत्त्वाची असते? राजमा पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत रोपांची वाढ, फांद्यांची संख्या, किडीचा प्रादुर्भाव, बुरशीजन्य रोग हे सगळे प्रश्न उद्भवू शकतात. त्यामुळे पहिली फवारणी ही पिकाचा पाया मजबूत करणारी फवारणी असते. पहिली फवारणी ही पेरणीनंतर 20 ते <clears throat> 25 दिवसांनी करावी. वाढीसाठी विद्राव्य खत 19-19 या खताचा वापर करावा. 75 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये याचे प्रमाण घ्यावे. या विद्राव्य खतामुळे रोपाची वाढ चांगली होते, फांद्यांची संख्या वाढते आणि पुढील फुलधारणा सुधारते. कीड नियंत्रण. राजमा पिकावर मावा, तुडतुडे, खोडमाशी, खोडकीड, थ्रिप्स यांचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे खालीलपैकी कोणतेही एक औषध वापरा. थायोमेथोक्साम 25% WG 5 gram प्रति 15 लिटर पंपासाठी किंवा इमिडाक्लोप्रिड 17.8% SL 5 ते 7 मिली प्रति 15 लिटर, दोन्हीपैकी एक औषध आपण वापरू शकतात. जर राजमा पिकावर बुरशीजन्य रोग, मररोग, मुळकूज, पानावरील डाग टाळण्यासाठी कार्बोडाझिम प्लस मॅकोझेब 30 ग्रॅम प्रति 15 लिटर हे औषध आपण वापरू शकता. टॉनिक. पिकाला दमदार बनवण्यासाठी कोणत्याही एका टॉनिकचा वापर करू शकतो. स्प्रिंग गिवर 50 मिली प्रति 15 लिटर पंप, सिजेंटा इसाबिओन 30 मिली प्रति 15 लिटर. नंबर 3 बायोविटा एक्स सागरिका 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर यापैकी एक टॉनिक वाढीसाठी वापरावे. महत्त्वाच्या टिप्स. वेळ. फवारणी नेहमी सकाळी किंवा संध्याकाळी शांत हवा असताना करावी. स्टिकर. औषधाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी द्रावणात 5 मिली स्टिकर वापरावे. धन्यवाद.